तर साताऱ्यामध्ये उदयनराजेंसाठी देवेंद्र फडणवीसांनी जाहीर सभा घेतली. या सभेत उदयनराजेंनी कराड चिपळूण रेल्वे मार्गाची देवेंद्र फडणवीसांकडे मागणी केली. तर यावर उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं आहे की उद्धव सरकारनं राज्याचा भाग न भरल्यामुळं हा प्रकल्प रखडलाय, मात्र हा लवकरच पूर्ण होईल असं त्यांनी म्हटलंय. पाहूयात.
फडणवीस साहेब, कराड चिपळूण रेल्वे लाईनचा ते जर झालं तर मोठ्या प्रमाणात व्यापार वाढेल. म्हणजे साधारण त्यावेळेस मला आठवते सुरेश प्रभू साहेब हे त्यावेळेसचे रेल मंत्री होते आणि सेंट्रल लाईनला कोकण लाईनला जोडणारा हा संपूर्ण हा हे आहे, त्यामुळे व्यापार वाढला तर ह्या लोकांचं अजून संपूर्ण अर्थ म्हणजे यांची प्रगती अजून जो जोमाने होईल.
आणि महाराज साहेब चिंता करू नका, तुम्ही या ठिकाणी कोकणाला जोडणाऱ्या रेल्वे मार्गाची मागणी केली आहे, ही मागणी शंभर टक्के पूर्ण होईल, शंभर टक्के. काही काळजी करण्याचं कारण नाही आहे. ही मागणी आधीच पूर्ण झाली असती, आम्ही मान्यताही दिली होती, शंभूराजेंना माहिती आहे. मध्ये अडीच वर्ष सरकार होतं, त्या सरकारमध्ये माननीय पवार साहेबांनी आणि उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतला की आम्ही राज्याचा हिस्सा भरणार नाही, आम्ही राज्याचा हिस्सा भरणार नाही. सगळे रेल्वेचे प्रकल्प बंद पडले. आम्ही आलो आणि एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वात पहिला निर्णय केला, राज्याचा हिस्सा भरू. सगळीकडे राज्याचा हिस्सा भरला, सगळे रेल्वे प्रकल्प सुरू झाले.